नमस्कार, वैद्य परमात्मा ठाकरे, I ophthalmology in Ayurveda. डोळ्याच्या संदर्भातल्या काही सूचना आणि काही नियम हे आयुर्वेदात खूप प्राचीन काळापासून सांगितलेले आहेत. त्याच्यापैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे एकाच जागी जास्त वेळ सूक्ष्म वस्तू बघत राहणं हे निश्चितच डोळ्याच्या पडद्यासाठी, डोळ्याचा नंबर वाढीसाठी निश्चितच एक मोठं कारण आहे. आता सध्या सगळेजण लॅपटॉप, पीसीवर काम करणं, तासनतास एका जागी बसणं, थंड हवेत बसणं आणि नंतर त्याचा इम्पॅक्ट हा लॅपटॉप, पीसीवर जेव्हा बसतो तेव्हा छोटा फॉन्ट असतो, त्याच्या वारंवार सर्च करणे, बघणे, त्याच्यावर काम करणे, टाईप करणे किंवा अतिरिक्त लिखाण, हे जर कारणं जर सतत आयुष्यभर चालत असतील तर कुठेतरी डोळ्याच्या पडद्यावर, कॉर्नियावर याचा निश्चितच वाईट इम्पॅक्ट येतो आणि डोळ्याच्या दृष्टीच्या वर याचा दृष्टिमांद्यात रूपांतर निश्चित होतं आणि नंतर कायमस्वरूपाचं अंधत्वही सुद्धा काही आयुष्यात वेगवेगळ्या रुग्णाला किंवा मंडळीला येताना दिसतं. तर निश्चित हे कारणं टाळणं गरजेचे आहे असं आयुर्वेदाचं परखड आणि स्पष्ट मत आहे. नमस्कार.